शाळेंचे जे वाढील टप्पा अनुदान आहे त्यावर आपलं काय मत?
या महाराष्ट्रामध्ये दोन हजार एक पासून कायम विना अनुदानित शाळा सुरू झाल्या. वीस जुलै दोन हजार नऊला कायम शब्द निघाला आणि कायम शब्द निघून त्यांना विना अनुदानित करण्यात आलं. पाचव्या वर्षी त्यांनी ट्वेंटी पर्सेंट अनुदान देण्याचं मान्य केलेलं होतं, परंतु नव्वद पाच चौदाला वीस टक्के आंदोलन मिळा अनुदान मिळायला पाहिजे होतं, न मिळाल्यामुळे दोन ऑक्टोबर दोन हजार पंधराला आम्ही चंद्रपूरला एक जेल भरो आंदोलन केलं. यासाठी की चंद्रपूरचे वित्तमंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार वित्तमंत्री असल्यामुळे त्यांच्या जिल्ह्यामध्ये आंदोलन केलं. जवळपास पाच हजार शिक्षकांना त्या दिवशी स्थानबद्ध करून ठेवलं होतं. तेव्हा कुठं शासनाने दखल घेतली. एक दोन जुलै दोन हजार सोळाला काही शाळा त्या मूल्यांकनास पात्र ठरवल्या, परंतु त्यांचं अनुदान दिलं नाही. म्हणून परत चार ऑक्टोबर दोन हजार सतराला औरंगाबादच्या मंत्रिमंडळावरती आम्ही आंदोलन केलं. ते आंदोलन दडपून टाकण्याचा शासनाने प्रयत्न केला. तेव्हा कुठं काही शाळांना काही प्रमाणामध्ये अनुदान त्यांनी दिलेलं होतं, परंतु पुरेसं अनुदान दिलं नाही. चौदा पाच एकोणीसला या शाळा शंभर टक्के अनुदानावरती यायला पाहिजे होत्या, त्या आलेल्या नाहीत. सभागृहामध्ये मी निवडून गेल्यानंतर सतत प्रचलित धोरणानुसार या शाळांना अनुदान दिलं पाहिजे अशी मी मागणी करतो आहो. मागच्या वेळेस सात नोव्हेंबर दोन हजार तेवीसला आझाद मैदानावरती आमचं आंदोलन सुरू होतं. आंदोलनस्थळी मी स्वतः भेट दिली. तिसऱ्या दिवशी दीपकजी केसरकर यांनी भेट दिली आणि दीपकजी केसरकर यांनी लेखी स्वरूपात आश्वासन दिलं की आम्ही तुम्हाला टप्पा वाढ अनुदान एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून देऊ, परंतु त्यांनी दिलेला शब्द पाळला नाही. सभागृहामध्ये सुद्धा मागणी झाली, पण सभागृहात दिलेलं आश्वासन पाळलं नाही आणि परत आम्ही या पावसाळी अधिवेशनामध्ये हा मुद्दा लावून धरला. त्यावेळेस शासनाने या संदर्भामध्ये एक जून दोन हजार चोवीसपासून प्रत्यक्ष देऊन लागू करू आणि प्रत्यक्ष लाभ मात्र डिसेंबर चोवीसपासून देऊ, म्हणजे पहिला हप्ता तुम्हाला जानेवारी पंचवीसमध्ये देऊ, वाढीव टप्पा, अशा प्रकारचं आश्वासन दिलं. परंतु या आश्वासनाच्या अनुषंगाने शासन निर्णय निर्गमित करावा या मागणीसाठी आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संघटनांच्या माध्यमातून आंदोलन पुकारलं आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे आंदोलन सुरू आहे की शासनाने दिलेला शब्द पाळावा, या संदर्भातला शासन निर्णय निर्गमित करावा, परंतु शासनाने अजूनही तो शासन निर्णय निर्गमित केलेला नाही आणि यापुढे मात्र शासनाने टप्पा अनुदान वाढ प्रचलित धोरणानुसार द्यावा, आम्हा कर्मचाऱ्यांना आंदोलन करण्याची पाळी येऊ नये अशा प्रकारची आम्ही सतत शासन दरबारी मांडतो आहोत. परंतु शासन मात्र आज पोकळ आश्वासने दिल्यासारखं निवडणूक समोर आहे, विधानसभेची निवडणूक समोर आहे. या निवडणुकीच्या अगोदर लागू करण्याचं त्यांनी जाहीर केलं, पण प्रत्यक्ष लाभ देण्याच्या संदर्भात भूमिका घेतलेली नाही. या संदर्भामध्ये या महाराष्ट्राचा जर विचार केला, टप्पावाढ अनुदान देत असताना बाराशे तेराशे करोडचं फक्त बजेट आहे, परंतु एकीकडे तुम्ही छेचाळीस हजार करोडपेक्षा जास्त निधी लाडक्या बहिणीसाठी खर्च करताना दिसत आहे. सम महालक्ष्मी समृद्धी मार्गावरती शहाऐंशी हजार करोड रुपये शासनाने मंजूर केलेले आहे. एकीकडे मात्र जी रास्त मागणी आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही मागतो आहोत ती मागणी पूर्ण न करता किंवा त्या मागणीचा विचार न करता आप आपल्या सर्वांच्या माध्यमातून कराच्या माध्यमातून जमा झालेल्या पैशाचा अपव्यय मात्र करताना दिला जात आहे. लाडकी बहीण योजना चांगली आहे, विषय नाही आहे, परंतु आपली राज्याची परिस्थिती काय आहे, अशा परिस्थितीमध्ये निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काहींना खुश करण्यासाठी जर तुम्ही हे धंदे करत असाल तर ही चुकीचे आहे. एकीकडे लाडक्या बहिणीला तुम्ही पंधराशे रुपये देण्याचं मान्य केलेलं आहे. या महाराष्ट्रामध्ये कोरोना कालखंडामध्ये जे शेतकरी बांधव आमचे मरण पावले त्यांच्या विधवांकडे असलेलं कर्ज माफ करण्याची मागणी वारंवार होत असताना त्या विधवांना कर्ज कशा पद्धतीनं भरावं हे त्यांच्यासमोर फार मोठा प्रश्न असताना त्यांच्या प्रश्नाचा किंवा त्यांचा कर्ज माफ करण्याच्या संदर्भात कुठलीही घोषणा न करता जी कुणी योजना मागितलीच नाही, कुठल्याही लाडक्या बहिणीनं योजना मागितली नाही, परंतु ती योजना तुम्ही जाहीर करून एक प्रकारे सामान्य नागरिकांच्या करामधून जमा झालेल्या पैशाचा अपव्यय होताना दिसते आहे असं म्हणावं लागेल.